बबलिया, ए बबलिया.
काय ग मम्मी?
धर इकडे.
काय?
धर हे पैसे आणि दुकानात दूध घेऊन ये.
मम्मी, मी बिछाना उचलला, झाडू मारला, आता बायला पण काहीतरी काम सांग की.
तिला काय नाही काम सांगायचं.
का?
अरे ती लोकाच्या घरी जाणार आहे. तू ठोंब्या इथंच राहणार आहेस आमच्या पशी. धर, दूध घेऊन ये. मी तिला सांग की काहीतरी काम. पिशवी नाही जात आणि.
मम्मी.
काय रे?
धर दूध.
इकडं. पैसे आणलास ना माघारी?
हा, आहेत त्याच्यात.
कोण वरडते खाली?
भाजीवाला.
भाजीवाला आला?
हा.
काय काय ते ग?
कांदे आहेत, बटाटे आहेत, टमाटे आहेत.
जाई चिरून ये, कांदा कसं किलो येते जा.
काय ग मम्मी?
आ, काय ग मम्मी, काम म्हणल्यावर नको. कसा तू सांभाळणार आहेस आम्हाला म्हातारपणी? हा.
तिला सांग की.
नको नको, तिला काय काम सांगायचं नाही. ती लोकाच्या घरी जाणार आहे. जा पटक्याने चिरून ये तू.
मम्मी.
आलास का?
भाजीवाला निघालाय.
निघाला लगेच? चल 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 पुढं, त्याला थांबव, मी पैसे घेऊन येते लगेच.
कुठं?
अरे भाजी आणायला वज काय मला येणार आहे का?
काय ग मम्मी?
हा, का म्हणल्यावर तुला नको लगेच. काय ग मम्मी, कसा तू म्हातारपणामध्ये आम्हाला सांभाळशील, राम झालं.
बायला घे की.
तिला नको.
का?
अरे ती लोकाच्या घरी जाणार आहे. चल पटकेने पुढं, पैसे घेऊन येते. अगं बया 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 बया, हे दोन चार मजलं चढून माझं गुडघ गेलं.
बबलू, ए बबलिया.
काय?
जा बाहेरून कपडे आण काढून, वाळले असतील बघ आता कपडे.
काय ग मम्मी?
आता तुझ्यावर चांगला तडाखा टाकल बघ, काय ग मम्मी म्हणल्यावरती. जातो का घेऊन येतो कपडे?
धर, आता मी नाही घालणार कपड्याच्या घड्या, तिला सांग.
तिला काय नाही काम सांगायचं.
का?
अरे ती लोकाच्या घरी जाणार आहे.
सारखंच बोलतीय, लोकाच्या घरी जाणार आहे, लोकाच्या घरी जाणार आहे. कुठल्या लोकाच्या घरी जाणार आहे ती?
अरे ती लग्न करून लोकाच्या घरी नाही जाणार का?
एक काम कर, तिला आत्ताच पाठव लोकाच्या घरी.
काय बुटिया, ए बुटिया.
काय?
काठी आण ग, ह्याच्यावर दोन डोपटे टाकू दे मला. एवढ्या लहान वयामध्ये तिथं लग्न करायला सांगतो का काय मला? आ दे इकडं काठी.